नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या हिरव्या मुगापासून मस्त असा नाश्ता बनवत आहोत. चला तर मग लगेच सुरुवात करूया. 1 वाटी मूग मी दिवसभर भिजत ठेवले आणि रात्री कपड्यामध्ये बांधून ठेवले. मस्त असे मोड आले. आता उन्हाळ्यामध्ये इतर कडधान्यांपेक्षा मुगाला लवकर मोड येतात. हे मूग आपण मिक्सरच्या मोठ्या भांड्यात टाकून घ्यायचे आहेत. यामध्ये मी कोथिंबीर, 2-3 हिरव्या मिरच्या आणि 2 आल्याचे तुकडे, 1 चमचा जिरं टाकून आपण हे वाटून घ्यायचं आहे. पाणी न टाकता जाडसर वाटून घ्यायचं आहे. जसे आपण खरडा चटणी वाटतो त्या पद्धतीने असं हे वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण 2 मोठे चमचे बारीक रवा आणि 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घेतलं आहे. रवा जाडा असला तरीसुद्धा चालेल. आणि 2-3 चमचे पाणी टाकून आपण हे पुन्हा वाटून घ्यायचं आहे. रवा, तांदळाचं पीठ वाटलेल्या मुगामध्ये छान मिक्स होण्यासाठी आपण हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. पुन्हा हे सर्व मिश्रण एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी, टिफिनसाठी तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. कधीतरी संध्याकाळच्या वेळी हलका फुलकं खायचं असेल तेव्हासुद्धा ही रेसिपी बनवू शकता. यामध्ये मी 1-1 चमचा धनेपूड, भाजलेल्या जिरेची पूड, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकला आहे. यामध्ये मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. मिक्सरच्या भांड्यात 2 चमचे पाणी टाकून यामध्ये मिक्स केलं आहे. मसाले आधी आपण छान सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत आणि 5 मिनटं झाकून ठेवलं होतं मी. यामध्ये आता आपण आपल्या आवडीच्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. मी यामध्ये 1 कांदा बारीक चिरलेला आणि 1 गाजर किसलेला टाकून घेते आहे. तुमच्याकडे सिमला मिरची, कांद्याची पात वगैरे असेल तीसुद्धा तुम्ही टाकू शकता. यावर मी फोडणी करून टाकते आहे. 1 चमचा तेलामध्ये जिरं आणि कढीपत्ता टाकला आहे आणि आपण ही फोडणी याच्यावर टाकून घ्यायची आहे. यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून आपण हे पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण तांदूळ पीठ आणि रवा टाकलं तेव्हा 2-3 चमचे पाणी आणि मिक्सरच्या भांड्यात 2 चमचे पाणी टाकलं आहे. तेवढंच पाण्याचा वापर केला आहे, जास्त पाणी नाही वापरायचं. या पद्धतीचं मिश्रण तयार करून झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटासाठी आपण हे झाकून ठेवूया. यासोबत खाण्यासाठी मी या चटणीला फोडणी देते आहे. या चटणीची रेसिपी मी अपलोड केली आहे. ही चटणी 1-1.5 महिना होत आला अजून छान राहिलेली आहे. याआधी मी ही चटणीची रेसिपी अपलोड केली आहे, लिंक देते, तुम्ही चेक करा. आपल्याला हवं तेव्हा हवी तशी फोडणी करून आपण याच्यावर घेऊ शकतो. अगदी मस्त राहते ही चटणी. तिचा रंगसुद्धा तुम्ही बघू शकता. कोणत्याही नाश्त्यासोबत तुम्ही ही चटणी खाऊ शकता. आता आपण धिरडे बनवायला घेऊया.
भिडाचा तवा ठेवला आणि त्याला तेल लावून घेतलं आहे आणि एक मोठा चमचा भरून मी याच्यावर हे पीठ घातलेलं आहे, मिश्रण घातलेलं आहे आणि आपण हे जाडसर पसरवायचं आहे. आपण या moogachedhirade करत आहोत, धिरडे किंवा आंबोळी बोलूया आपण. आपण याला आंबवलं नाही आहे, त्यामुळे आपण याला धिरडे बोलू शकतो. वरची बाजू सुकली की थोडंसं कडेनी आणि वरती तेल लावून घ्यायचं आहे. अतिशय मौसूद आणि चवीला खूप छान, शिवाय पौष्टिक असे हे धिरडे तयार होतात. रंगसुद्धा खूप छान आलाय, भाजल्यानंतर ते चवीला सुद्धा खूप छान लागतात. असे तांबूसच आपण हे भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण भाज्या टाकलेल्या आहेत, त्यामुळे थोडे तांबूस भाजले की चवीला खूप छान लागतात. दुसऱ्या बाजूने सुद्धा तुम्ही बघू शकता मस्त भाजले जात आहेत, चवीला अगदी छान लागतात. अशाच पद्धतीने आपण आणखीन एक बनवून घेऊया. आपण याच्यामध्ये सोडा, इनो काहीही वापरलं नाही, अगदी पौष्टिक असे हे धिरडे तयार होतात.
आणि आता उन्हाळ्यात कोणत्याही कडधान्याला अगदी पटकन मोड येतात, त्यातल्या त्यात मुगाला अगदी पटकन मोड येतात. त्यामुळे ही मोड आलेल्या मुगाची रेसिपी तुम्ही जरूर बनवू शकता, जरूर बनवून पहा, नक्की आवडेल.
अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा आहे. अगदी मऊ लुसलुशीत कापसासारखे मऊसूद असे होतात. जरूर ही रेसिपी करून पहा. आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा अशाच एका पौष्टिक रेसिपीसोबत. धन्यवाद.